अंमली पदार्थाच्या सेवनाने अनेक कुटुंबीय हे उद्ध्वस्त झालेले आहेत. पोलीस प्रशासनातर्फे सातत्याने कारवाई करून देखील अनेक शहरं ही अंमली पदार्थामुळे बर्बाद झालेली आहेत, अनेक कुटुंब बर्बाद झालेले आहेत. अशाच प्रकारे ambarnath शहरातील देखील एक सामाजिक कार्यकर्ता प्रवीण गोसावी यांनी सातत्याने ambarnath शहरामध्ये जिथे कुठेही अशा प्रकारच्या अंमली पदार्थाची विक्री केली जाते त्यांच्या विरोधामध्ये एक मोर्चा खोललेला होता. अनेक त्यांनी तक्रारी केल्या होत्या, अर्ज देखील केले होते. अशातच काल संध्याकाळी त्यांनी सन्माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेतल्यानंतर ambarnath शहरामधील सहाय्यक पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक ठिकाणी धाडी टाकण्यात आल्या आणि अनेक अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या एकाच कुटुंबातील अनेकांना त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. काही प्रमाणात त्यामध्ये अंमली पदार्थ किंवा ganja हे काहीसे प्रकार भेटलेला आहे, परंतु पाहिजे तेवढं त्या वस्तू भेटल्या नसल्यामुळे प्रवीण गोसावी हे हताश आहेत. अशातच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की ambarnath शहरामध्ये अशा प्रकारचे जे धंदा चालत आहे त्या धंद्याला ते बंद करूनच राहणार. त्याच्यासाठी जर स्थानिक पोलीस त्यांना मदत करत नसेल तर बाह्य पोलिसांना सहकार्य करून ते हे धंदा बंद करणार आहे. आणि असेही करून जर नाही धंदा बंद झाला तर ते स्वतः उतरून मारझोड करून असे धंदे बंद करण्यासाठी त्यांनी एक धमकीच दिलेली आहे.
ambarnath शहरामध्ये अनेक दिवसांपासून अंमली पदार्थाचा सुळसुळाट सुरू होता. या प्रकरणी काही मध्यंतरी गुन्हे दाखल करून काही आरोपींना अटकही करण्यात आली होती, परंतु त्या व्यवसायाला पुन्हा एक तेजी मिळावी म्हणून पुन्हा शहरामध्ये अंमली पदार्थ विक्रीचा सर्रासपणे एक सुळसुळाट सुरू होता. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री, माननीय आयुक्त ठाणे यांना लेखी निवेदन दिलं होतं आणि त्यानंतर सदरचं निवेदन काल माननीय परिमंडळ झोन 4चे उपायुक्त गोरे साहेब यांनाही दिलं होतं आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केल्यानंतर सांगितलं होतं की असा असा प्रकार ambarnath पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुरू आहे. त्या अनुषंगाने माननीय उपायुक्त यांनी तातडीने एक तासाभराच्या आत त्यांची टीम यंत्रणा उभी करून काल ambarnath पश्चिम विभागातील ambarnath पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भगतसिंग नगर येथे धाड सत्र आयोजित केलं होतं आणि त्या धाड सत्रामध्ये जे जे आपण मागणी केली होती आणि ज्या ज्या लोकांचा आपण उल्लेख केला होता त्या लोकांच्या संदर्भात धाड सत्रामध्ये अंमली पदार्थ आढळून आली आणि त्या संदर्भात 466 225 यानुसार या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणात जे जे आपण त्यांच्याकडे मागणी केली होती ते बऱ्यापैकी ते आरोपी आज त्यांनी सह आरोपी किंवा यातील प्रमुख आरोपी आयशा शरीफ शेख वय वर्ष 25 राहणार भगतसिंग नगर आणि इतर 4 हवे असलेले आरोपी याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. यामध्ये जे जे आपण त्यांना अंमली पदार्थ सांगितले होते की अशा अशा प्रकारचे अंमली पदार्थ विकले जात आहेत, तिथे त्या ठिकाणी कालच्या धाड सत्रामध्ये ganja आणि कोडेझिन फॉस्फेट अशा प्रकारचं एक हायड्रोलिक सिरप आहे आणि निट्राफास्ट 10 ही टॅबलेट आहे. हे तिन्ही औषधे हे गुंगी अंमली पदार्थ विक्रीमध्ये येतात आणि यामुळे गुंगी येते आणि मानवी शरीर हा अगदी सुस्त होऊन जातो किंवा नशेमध्ये राहतो. अशा प्रकारची ही अंमली पदार्थ सेवन जी विकल्या जाते अशी तिथे पदार्थ आढळून आलेले आहेत.
याच्यामध्ये जी तुम्ही नावं दिली आहेत ती नावं पोलिसांना यापूर्वी माहिती होती, मग कारवाई का नाही झाली?
यापूर्वी पोलीस आणि जे तिथले डीबी रूम मध्ये डीबी विभाग आहे तिथले सर्व कर्मचारी त्या ठिकाणी जातच असतात, त्यांना सर्व माहिती आहे. पण जोपर्यंत 100% लागेबंदी असल्याशिवाय हे होऊ शकत नाही.
लागूबंदी
मी सर्वच पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप करत नाहीये, पण काही ठराविक लोक आहेत जे मला वाटतं की उपायुक्त साहेबांना किंवा सहाय्यक आयुक्तांना कदाचित या गोष्टीची कल्पनाही नसेल, परंतु स्थानिक जे असतात ते सर्व शहरभर फिरत असतात आणि त्यांना कुठल्या कुठल्या गल्लीमध्ये काय काय चालतं याची सर्व कल्पना असते. परंतु कोणतरी तक्रारदार पाहिजे असतो आणि तक्रारदार जर सक्षम असेल तर मग अशी मोगम स्वरूपाची कारवाई करतात.
नाही, किती नावं आहेत तुमच्याकडे अंदाजे?
अंदाजे माझ्याकडे मी पोलिसांना दिलेली माहिती अशी आहे की 6 ठिकाण मी दिले होते आणि 6 ठिकाण मिळून हे जे लोक आहेत अंमली पदार्थ विकणारे ही सर्व एकच कुटुंब आहे, जे शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा आहेत ते सुद्धा एकच कुटुंब आहे. म्हणजे सर्व एकमेकाचा कोण कुणाचा मुलगा, कोण कुणाची सासू, कोण कुणाचा भाऊ, हे अशा पद्धतीचं कोण कुणाची आई, कोण कुणाचा बाप, हे सर्व मिळून यांचं कुटुंब आहे. हे बाहेरचे म्हणजे असं हे वेगवेगळे लोक आहेत असं नाहीये, एकच कुटुंब आहे आणि एकच कुटुंब सर्वांना एकमेकांना माल सप्लाय करून आपापले धंदे आपण करा अशा पद्धतीचा हा कार्यभार तिथे त्या ठिकाणी चालू आहे.
तुम्ही जी मोहीम आखली आहे.
कायमस्वरूपी अशीच राहणार आहे आणि ज्या ज्या गोष्टी अंमली पदार्थाच्या बाबतीत करता येतील ambarnath शहरातल्या किंवा आजूबाजूच्या परिसरात नागरिकांना मी आवाहन करतो की आपल्यालाही आपल्या मुलाबाळांच्या बाबतीतही आपण लक्ष द्यावं की अशा प्रकारचं कोणी जर आपली मुलं आढळून येत असतील किंवा नशेच्या आहारी झोपलेली असतील तर कृपया माझ्यासोबत संपर्क करा. आपण सर्वांनी मिळून या सर्व अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या लोकांवरती आपण सर्वांनी मिळून त्यांच्यावरती कारवाई करू, त्यांच्यावरती ऍक्शन घेण्यासाठी पुढाकार घेऊन आपण यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी प्रयत्न करू.